आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण दुसरं स्वावलंबनाश्रम याचा भाग तेरावा. माझिये जातीचे मज भेटो कोणी. अशा प्रकारे अनेकविध मार्गांनी आप्पांचं समाजकार्य चालू होतं. परंतु केवळ एवढं कार्य करण्यातच त्यांना इतिकर्तव्यता वाटत नव्हती. मानवी जीवनाची इतिकर्तव्यता ज्यात आहे त्याला अनुकूल परिस्थिती निर्माण करणं एवढंच या खटाटोपाचं उद्दिष्ट होतं. त्यांचा खरा छंद होता तो आध्यात्मिक होता. तो स्थूल बुद्धीच्या लोकांना प्रकट दिसणारा नव्हता आणि त्यांचा खरा छंद ओळखणारा त्यांच्या जीवाभावाचा मित्र त्यांना सद्गुरू अनुग्रहानंतर सन एकोणीसशे तेवीस ते एकोणीसशे पंचवीसपर्यंत लाभलेला नव्हता. माझिये जातीचे मज भेटो कोणी, आवडीची धणी फेडावया, असं यावेळी त्यांना वरचेवर वाटणं साहजिकच होतं. अशा वेळी त्यांना एकच सत्संगती होती, ती म्हणजे सद्ग्रंथ हीच होय. आणि या सत्संगतीचा त्यांना कधीच विसर पडत नसे. खरी असत्संगती देहसंगती म्हणजे देहबुद्धी होय. यासाठी तिचा त्याग होण्यासाठी सर्व काळ सतत आत्मानुसंधान राखून शक्यतो आत्मसंगती म्हणजे सत्संगती राखण्याचा त्यांचा प्रयत्न सदैव चालूच असे. परंतु सद्ग्रंथांच्या वाचनानं, चिंतनानं ही वृत्ती टिकण्याला आणि वाढण्याला बहुमोल मदत होते. म्हणून रात्री बेरात्री मुद्दाम वेळ काढूनही ज्ञानेश्वरी, भागवत, संत वाङ्मय, उपनिषद वगैरेंचा अभ्यास सदैव चालूच असे आणि त्यामुळं आप्पांची आध्यात्मिक प्रगती व्यवस्थित चालू होती. परंतु ज्याच्याजवळ या विषयांवर प्रेमानं बोलता येईल असा मित्र त्यांना मिळाला नव्हता. एकोणीसशे पंचवीसच्या अखेरीस अध्यात्माची खरीखुरी भूक लागलेला असा मित्र भेटला. स्वामींचं मित्रप्रेम या प्रकरणात ज्यांचं सविस्तर वर्णन आलंय ते श्री पटवर्धन मास्तर हेच ते मित्र होत. त्यामुळं आता आध्यात्मिक क्षेत्रातही त्यांना कार्यप्रवण व्हावं लागलं आणि हे खरं जिव्हाळ्याचं गोड काम करताना अधिकांश समाधान वाटू लागलं.
कारण त्यांचे पूर्वीचे मुंबई इथले सन्मित्र श्रीयुत काका लिमये हे देखील एकोणीसशे पंचवीसपर्यंत त्यांचे सांप्रदायिक गुरुबंधू झालेले नसल्यामुळं त्यांच्या पूर्वीच्या मित्रप्रेमाला आवश्यक तो नवा उजाळा मिळालेला नव्हता. मात्र त्यामुळे आप्पांना जो लाभ झाला त्यापेक्षा आप्पांचा लाभच त्यांच्या मित्रांना विशेष झाला हे सांगणं नकोच. एकोणीसशे सव्वीसच्या मे महिन्यात पटवर्धन मास्तर आणि साने मास्तर यांच्याबरोबर झालेला प्रवास, त्यात पुणे इथं सद्गुरू बाबा महाराज यांचा पुनश्च लाभलेला सहवास, पंढरपूरची यात्रा आणि सन्मित्रांबरोबरची आध्यात्मिक चर्चा यामुळे सुमारे पंधरा दिवसांचा काळ फारच आनंदात आणि मौजेत गेला. आज एवढंच. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.